नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. भूमी अभिलेख कार्यालयात एका मोठ्या गैरव्यवहाराची चर्चा सध्या जोर धरत आहे. काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारावर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या गैरव्यवहाराची व्याप्ती मोठं असल्याचंही बोललं जातंय. या संदर्भात लवकरच प्रशासनाकडनं कठोर कारवाई केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर नेमकं हे प्रकरण काय, पाहूया. गेल्या काही दिवसांपासून भूमी अभिलेख कार्यालयाशी संबंधित अनेक तक्रारी
हा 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 हा. अरे भाऊ, ते सोलरवाले नोटा देऊन राहिले म्हणून.
थाम रे थाम, गधे के बच्चे. सोलर वालों को एक झटके में मोच के दे रहा और काश्तकारों को, किसानों को साल साल भर घुमा रहा.
हा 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 हा. अरे भाऊ, ते सोलरवाले नोटा देऊन राहिले म्हणून.
थाम रे थाम, गधे के बच्चे. सोलर वालों को एक झटके में मोच के दे रहा और काश्तकारों को, किसानों को साल साल भर घुमा रहा, तेरी माँ की.
समोर आले आहेत. यात प्रामुख्याने जमिनीची मोजणी, फेरफार नोंदणी आणि इतर महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता दिसून येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या गैरव्यवहारामागे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हात असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. विशिष्ट व्यक्तींच्या फायद्यासाठी नियम डावलले जात असल्याचा आरोपही आता नागरिकांकडून केला जातोय. नागरिकांमध्ये आता संतापाची लाट पाहायला मिळते आहे. या गैरव्यवहारामुळे अनेक सामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. आपली कामे नियमानुसार व्हावीत यासाठी अनेकदा हेलपाटे मारूनही ती वेळेवर होत नसल्याची तक्रार आता नागरिक करत आहे. या प्रकरणी प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेतली जात असून लवकरच एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली जाईल असंही संकेत आता मिळते आहे. या चौकशीतून या गैरव्यवहाराचे मूळ शोधून काढले जाईल आणि दोषींवर कायद्यानुसार कारवाई केली जाईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. आणि या घटनेमुळे भूमी अभिलेख कार्यालयातील कारभाराची पारदर्शकता पुन्हा एकदा आता चर्चेत आली आहे.